नमस्कार मी पंजाब डक पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे तुमच्या चंद्रपूर जिल्हा झाला वणी तालुका झाला यवतमाळ त्याच्या नंतर नागपूर जिल्हा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया तुमच्या भागाकडे जवळपास म्हणजे वीस ऑगस्ट पर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून ह्या पूर्व विदर्भातल्या शेत शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर खास करून शेतकऱ्याला अंदाज सांगायचा आहे पश्चिम विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज चौदा ऑगस्ट पासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत दररोज म्हणजे बुलढाणा जिल्हा झालं अकोला जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं त्याच्यानंतर अमरावती जिल्हा झालं तुमच्याकडं दररोज म्हणजे वीस ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिमी दरबारातल्या शेतकऱ्यांनी आज रात्रीपासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात त्याच्यानंतर मराठवाड्याकडं मराठवाड्यात आज सकाळपासूनच पाऊस सुरू झालेला आहे पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव शिव हो आणि बीड या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मध्यरात्री मात्र मराठवाड्यामध्ये मा या सगळ्या जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये दररोज जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा आता त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये संभाजीनगर देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून म्हणूनही अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं उत्तर महाराष्ट्र कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं त्याच्या निपाड तालुका चाळीसगाव तालुका त्याच्यानंतर त्याच्यानंतर येवला कोपरगाव या भागामध्ये काय झालं म्हणजे पाऊस खूप कमी आहे तर नाशिक जिल्ह्यातल्या नाशिक जिल्हा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा ह्या जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमच्याकडे आज रात्री मध्यरात्रीपासून पाऊस सुरू होईल पण तुमच्याकडं मात्र जवळपास एकवीस ऑगस्टपर्यंत धो पाऊस पडणार आहे तुमच्या इकडे मुसळधार पाऊस होणार आहे अतिवृष्टी देखील तुमच्या धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा आहिल्या नगर भागात होणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला जी कमी पाऊस पडला तर ती सगळी सरासरी या जवळपास वीस ऑगस्टपर्यंत तुमचे भरून जाईल म्हणून खास करून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर कोकणातला पाऊस कायमस्वरूपी राहणार आहे म्हणजे कोकणातला सगळीकडं पाऊस राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पुणे पुणे जिल्हा त्याच्यानं आयल्यानगर जुन्नर म्हणजे या जवळपास पंढरपूर इकडं सगळीकडं जवळपास वीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा आज रात्रीपासूनच ठिकठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा काही ठिकाणी आठ वाजता पाऊस सुरू होईल काही ठिकाणी दहा वाजता सुरू होईल